हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मानाचा जय भीम. कशा तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच पाहिजे. तर मी रीना आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजकाल घरातून घरात म्हटलं आज चला आपण किचनची साफसफाई करूया. म्हणजे पूर्णपणे साफसफाई नाही तर ठीक आहे, कॅबिनेट आहे म्हटलं हेच क्लीन करूया. इथं जे सामान आहे ते कमी प्रमाणात यूज होते तेच सामान आहे, म्हणजे टोटली यूज होत नाही असं नाही आहे, येते पण आठवड्यातून एक दोन वेळा जसं काही असे सामान मी इथं ठेवते. लाईट वगैरे गेली गंजाची, कारण की पाणी वगैरे तापवावं लागते, कारण की आता गिजर आहे तर ठीक आहे, त्याची आवश्यकता नाही, पण कधी कधी लाईट जाते इकडं तर भरपूर प्रमाणात जाते, त्याच्यामुळे ती आहे. आणि जे काही मला कार्डबोर्डमध्ये तुम्हाला दिसत असेल त्यामध्ये केक रिलेटिव्ह सामान आहे, जे मला केक वगैरे मध्ये तेव्हा ते व्ह्यूजमध्ये येते, तर फायनल मी ते खाली एका साईडला ठेवले आहे. हे डबे पुसून वगैरे मी जागेवरच ठेवले आहे, त्याच्यामुळे त्यांना कोणताही मी ओला कपडा लावला नाही, जे होईल ते कोरड्याने पुसून असं म्हणता येईल वरवरती सफाई मी ती करून ठेवली आहे. तर जे सामान जिथून काढलं तिथंच ठेवलं आहे. तर अशा प्रकारे मी हे डोर क्लीन करून ठेवले आहे. स्वयंपाक लवकर आवरून मी याला वेळ दिली आहे. नंतर यांचाही ब्रेकफास्ट वगैरे झाला, तर यांच्याशिवाय माझं कोणतंही काम पूर्ण होत नाही, ते मला हर एक कामामध्ये मदत करतात. तर मी यांना आणखीन एक काम सोपवलं, ते म्हणजे फॅन पुसायचं. तर मी इकडे काम आवरतो त्याच्यानुसार म्हटलं चला तुम्हीही फॅन पुसून घ्या, तर यांना मी फॅन पुसले. तर यांचा ब्रेकफास्ट वगैरे झाला आहे आणि पाऊस येत होता त्याच्यामुळे हे घरी थांबून होते. तर ठीक आहे, मग घरी मी यांना वर्किंग दिली, ते म्हणजेच फॅन वगैरे पुसायची, तर यांनी ते फायनल ते काम कंप्लीट केलं. हाय, तर आता सर्व आवरावरी झालं आहे, म्हणजे घरात आज थोडेसे कामं काढले, तर फायनली ते कामं वगैरे आंघोळ वगैरे केली आहे. आज मला डोकं वॉश करायचं होतं, पण कसं आहे वातावरण आहे, खाली पाऊस चालू होता, त्याच्यामुळे माझं नका लवकर डोकं पकडतं, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे तुम्ही तर आज का डोकं वॉश केली नाही आहे. तर जेवण वगैरे झालं आहे आणि मेन कसं पाऊस आहे, त्याच्यामुळे कपडे वगैरे जे आहे ते बेडरूममध्येच आहेत. आणि असं वातावरण आहे, असं वाटत आहे कंबल घेऊन छानपैकी निवांत असं झोपा, पण होते कसं मला झोपी जास्त वेळ येत नाही आहे, दहा ना पंधरा मिनटं झोप येईल मी, नंतर सहसा झोप येत नाही, लेटून तरी राहते. तर आता रुही आली आहे स्कूलमधून आणि तिला घ्यायला गेले आहेत. आज सॅटर्डे, सॅटर्डेच्या लवकर शाळा सुटते, तर अडीच वाजले आहेत आता, म्हणजे दोन वाजता शाळा सुटते तर घरी यायला वेळ लागते, तर अडीच वाजेपर्यंत येते, नाहीतर मग बाकी डे तुला साडेचार. चला तर आता घरच्या कामामधून मी आता फ्री झाले आहे. तर हा आता वाजले जवळपास पावणे सहा झाले आहे आणि हे पण सध्याच फॉलिंगला गेले आहे, कारण की यांचीही पावणे सहाला फॉलिंग असते आणि रुही साईडला खेळत आहे. तर जे काही कामं होते घरचे मी पटापट आवरून घेतले आहे, मतलब फ्री झाली तर आता ब्लॉग स्टार्ट करत आहे. आज यांनी कॅम्पमध्येच मशरूम आणले आहेत. तर आधी मला मशरूम मी हॉटेलमधून वगैरे खाऊन आहेत, पण असंच स्वतः खाऊन जाऊन एकदम फ्रेश, हे ग्रामीण भागातमध्ये खरंच खूप आढळते, फ्रेश जाऊन ताजा भाजीपाला मिळतो तशाच प्रकारचं हे जाऊन आणि कॅम्पमधून आणले मशरूम. तर तर आज तेच भाजी बनवणार, पण एका पुरतीच होते, कारण की यांना काही फारशी मिळालं नाही. हे कोणत्या कामानिमित्त गेले होते त्यांना मिळालं तर ते घेऊन आले, पर्सनली जाऊन काही आणले नाही आहे.
तर मशरूम आहेत आणि मला खरंच इकडे आल्यावर भरपूर रानभाज्या कळल्या, नाहीतर आईकडे वगैरे एवढं काय माहीत नव्हतं. आणि बंबूची बंबू बांबू जे काय म्हणत असतील ते, त्याचीसुद्धा भाजी खूप भारी होते. मी पण ती बनवली आहे, म्हणजे बनवत आहे आणि खूप छान होते. आता बनवूनसुद्धा झाला, पण मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे काय स्पेस काही खालीच होतं, त्यामुळे तो व्हिडिओ काय मला अपलोड करता आला नाही. जर आणखीन पुन्हा एखाद्या वेळेस आणले तर मी नक्की तो व्हिडिओ शेअर करेल. आणि त्याची भाजी वडे खूप छान होतात, पण मी वडे आणखी ट्राय केले नाही आहे, तर ते बघू कधीतरी, पण भाजी नक्की मी शेअर करेल. आणि मी तुम्हाला दाखवते ते कशा प्रकारे. आणि इकडं जिकडं आम्ही राहतो गडचिरोली साईडला, तर इकडं त्याला साध्या असे म्हणतात. आणि आईकडे ते दरवाजासमोर किंवा घराच्या समोर साईडला निघत होते, तर ते माहीत नाही की भाजी बनवून खातात, तर ठीक आहे, त्याला आम्ही छत्री म्हणून असंच काहीतरी म्हणत होतो पण. आणि हो, तर इकडे सात्या असेच म्हणतात त्याला. तर आज संध्याकाळी तोच आहे आणि मग म्हणजे ते यांच्याच पुरतं होणार, कारण की साईडला बड्डेसुद्धा आहे, तर मला बड्डेला जायचं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. आणि बसल्या बसल्याचा वेळ आहे तर मी कटसुद्धा करून घेते. तर चला किचनमध्ये. तर हे अशा प्रकारे आणले आहे आणि त्यांनीच ते धुवून वगैरे दिले आहेत मला. आणि मेन म्हणजे खूप कोवळ्या आहेत आणि मेन म्हणजे ताज्या ताज्या आहेत अशाच, कारण की फ्रेश भाजीपाला मिळणं हे खूप भाग्य लागतं यार. तर यांनी हे आणून दिल्या. तर म्हटलं वेळ आहे बड्डेला वगैरे जाण्यासाठी, तर जरा म्हटलं मी मशरूम कट वगैरे तरी करून घेते. नंतर खूप कोवळे आहेत आणि इझी कटते, तर मी याच्या साहाय्याने कटणार आहे. आणि मेन म्हणजे वॉश वगैरे करून ठेवले आहेत आधी, त्याच्यामुळे वॉश काही करावं लागणार नाही. ठीक आहे, भाजी बनवण्याच्या वेळेस एक दोन पाण्याने धुतले म्हणजे होऊन जाईल. आणि लास्टवाला असं काढून टाकत आहे. तुम्ही कशी बनवता मशरूमची भाजी नक्की मला सांगा. तर मी तर मशरूममध्ये फ्राय करून घेते, नंतर मी त्याच्यामध्ये आणि मशरूमला मी ग्रेव्हीच करते आणि मसाले ॲड करते, जे काही आपण नॉनव्हेजसाठी यूज करतो मी तेच मसाले ॲड करते आणि खरंच भाजी खूप छान बनते. तुम्ही कशी भाजी बनवता नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे हे लास्टवर मी काढून टाकते आणि बाकीचे चला तर आता आले मी बेडरूममध्ये. जे काही इव्हनिंगचे सगळे काम असतात ते आवरून झाले आहे. बड्डेमध्ये गेलो तर हीच कुर्ती लावून गेली आहे बड्डेला. तर बड्डेमध्ये गेलो होतो तर नाश्ता वगैरे झाला, त्यामुळे जास्त काही भूक नव्हती. तर मग तिकडून आलं माझ्यासाठी आमलेटच बनवली. यांना मशरूमची भाजी बनवते, मग चपात्या बनवायची होती, तर मी पोळे वगैरे बनवून घेतले यांच्या दोघांपुरती. तर जेवण वगैरे करून सर्व काम ओके झाले आहेत. आणि रुही झोपले, कारण की सकाळी लवकर उठते, त्याच्यामुळे ती साडेनऊ वाजेच्या अंदाज झोपून जाते, ती पण झोपली आहे. आणि आता वेळ झाली आहे सव्वा दहा वाजले आहेत आणि झोपेपर्यंत पावणे अकरा ते अकरा होतात तर झोपेपर्यंत, कारण की लगेच झोप येत नाही, तर अकरा वाजता झोपेपर्यंत. चला तर मी ब्लॉग इथंच एंड करतो, भेटू आणखी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी घ्या. चला तर मी ब्लॉग इथंच एंड करतो. तर सर्वांना गुड नाईट.